नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बघा माल एक नंबर माल आहे संत्र्याचा. पोलात माल तयार झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आपण उक्ता बाग विकलेला आहे. थोडा कमीनीच झाला म्हणता येईल, पण ठीक आहे. सध्या मार्केट खालीवर राहतं होतं, त्याप्रमाणे एकदा विकून मोकळं झालेलं चांगलं. तर आता आपण ह्या बागेच्या मालकांना भेटूया, ज्यांच्यासोबत आपण 2 वर्ष झाले काम करतो आहे आणि 2 वर्षामध्ये त्यांच्या झाडामध्ये झालेला बदल, त्यांना झालेलं उत्पन्न, मागच्या वर्षीच्या काही अडचणी त्या कशा सॉल्व्ह झाल्या, त्याचा फायदा कसा झाला आणि आपल्या सल्ल्याचा त्यांना कितपत फायदा झाला हे आपण त्यांना विचारूया. तर नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
भानुदास भिवाजी गुंड.
गुंड साहेब.
हं.
बरं गुंड साहेब, आता आपण 2 वर्षापासून या बागेमध्ये काम करतो आहे.
हां, हां.
मागच्या वर्षी तर काय बाजार डाऊन, गळ ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि बागही चांगला फुटला होता, तरी पण आपल्या मागच्या वर्षी किती रुपये झाले होते?
हं, हं. हां, हां. हं. हां. मागच्या वर्षी तरी 2.5 लाख रुपये झाले होते कमीत कमी.
2.5 लाख. हां, सगळं टप्प्याटप्प्यात विकून, 2 वेळा विकून, आणि माल एवढाच 5 गाड्याच्या आसपास माल होता, पण मागच्या वर्षी 20 रुपये किलो बाजार होता.
हं. हां, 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 हां. हां, हां. हं.
बरं, आता आपण जेव्हा सुरुवातीला भेटलो होतो तर त्यावेळेस आपल्या झाडाची कंडिशन, पिवळेपणा किंवा छोटे मोठे कसे होते काय?
हां. हं. ते एकदमच म्हणजे काढून टाकायचे डोक्यात होतं माया खरोखर म्हणजे.
बरं, हां, म्हणजे लागवड केली पण ते 2-3 वर्षापासून तुम्हाला त्रास देणं सुरू होतं झाडांचा, एक झाड जाय दुसरं जाय, हे पिवळं ते पिवळं.
हं. का हां, हां, हां. हं, हं. हां, हं.
तर हे कशामुळं होत होतं ह्याच्यावर आपण उपाय शोधले आणि ते उपाय सक्सेसफुल होऊन आज आपल्याला ही कंडिशन झाडाची बघायला भेटते.
हां. मग हां, हां.
आणि यावर्षी आपण किती रुपयाला बाग विकलेला आहे?
4 11.
4 अकराला बाग विकला आहे.
हं.
आपले झाडं किती?
टोटल 250 पण त्या 17 झाडं गेलेली आहेत.
हां हां
आणि एक समजा 10-5 झाडं आपण आले नाही बा असं, पण 225 225 झाडं आपले.
हां, म्हणजे 225 झाडाला माल आहे.
हं.
आपलं अंतर आपण कमी घेतलेलं आहे. अंतर किती घेतलेलं आहे?
हे अंतर आपलं 12 फुटाचे.
12 बाय 12.
हं, हं. 12.
12 बाय 12मध्ये तुम्ही 2 वर्ष म्हणजे एक 250 झाडं लावले, तर किती एकरामध्ये लावले?
हां. हे साधारण 1.25 एकर, एकर 1.25 एकर आहे अंदाज बा.
1.25 एकर रानामध्ये.
हं, हं.
आणि 1.25 एकर रानामध्ये हे झाडाचं किती वर्ष आहे?
हे तरी 10-12 वर्ष झाले असते मग एक अंदाज.
नाही नाही नाही, झाडाचं नाही नाही, हे हां तुमचं नाही.
हं, किती झाले? हां.
आपण जेव्हा 2 वर्ष आधी जेव्हा भेटलो होतो त्यावेळेस माझ्या मते झाडाचं वय 4 वर्ष होतं.
हं, हं. हां, हां. 4 वर्ष. हा, बरोबर आहे. हं.
बरोबर आहे.
हां.
4 वर्षानंतर तुमचं आता हे 2 वर्ष, 4 2 6, म्हणजे आता 6 वर्ष कंप्लीट होऊन 7व्या वर्षाला लागले.
हां, 2 वर्ष. हां. हां. हां, हां, हां.
मी याच्या आधीपर्यंत तुम्ही पीकच घेतलेलं नाही याच्यात.
हं, हं. नाही, नाही.
आपण दोन वेळा जे पीक घेतलं आहे त्याच्या किमान आपण आतापर्यंत 6.5 लाख रुपये याच्यामध्ये झालेले आहे आपल्याला.
हां, हां. हां, खर्च. हां, हां, हां. बरोबर. हां.
आणि त्याच्यामध्ये दीड दीड लाख रुपये खर्च असेल, दीड पाऊण दोन लाख रुपये अंदाजे 2 वर्षाचा.
हां, हां. 1.5 लाख धरला बुवा अंदाज आपण. हं.
तर ह्या खर्चाचा आणि उत्पन्नाचा ताळमेळ बघता तुम्ही बाकीचे पण कांदा भाजीपाला पीक करता, तर तुम्हाला संत्रा हे पीक कसं वाटलं की
हं. नाही, नाही. चांगलं एवढं कशातच झाले नसते पैसे. 4 लाख रुपये काय चार.
हां, एवढं 1.25 एकर रानामध्ये 4 लाख रुपये तुम्ही, आपला खर्च 50-60 हजार या वर्षाचा आहे, 50 एक हजारच्या आतच आहे, 50,000 धरू आपण सगळं बांबू बांधणी वगैरे सगळं.
हां, हां. हां, हां, हां. हं. हा धरला आपण. हं, हं. हां.
तर 50,000 खर्च करून जर आपल्याला 4-4.25 लाख रुपये मिळते तर दुसऱ्या कुठल्याच पिकामध्ये अशी शाश्वती नाही आहे.
हां, हां. नाही, नाही. नाही, नाही. अजिबात नाही.
आणि याच्यामध्ये कष्ट आणि कांदा पिकातले कष्ट ह्या दोघांमध्ये किती बदल आहे?
हं. हां. नाही, नाही. कांदा पिकाला लई फवारी मारावं लागते, लई बारीक सारीक लई बघावं.
म्हणजे परत पाणी द्यायचं आहे त्याला, दारे धरायचे, याच्यामध्ये ठिबकणी मॅनेज होते.
हां, हां. हं. हां, हां.
परत फ्लोनी पाणी द्यायचं म्हटलं आज द्यायचं काय ना उद्या परवा 2 दिवस लेट चालतं आहे.
हां, हां. हं, हं.
तर शेतकरी बांधवांना तेच सांगायचं आपल्याला की संत्रा पीक हे जर आपण योग्य नियोजन केलं तर परवडतं.
हं. हां, तर परवडतं. हां, परवडतं असं.
ओके, चला धन्यवाद.
हं. हं.